नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. 22, 23, 24 असं पश्चिम महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागात पावसाळी वातावरण तयार होईल असा आपला अंदाज होता, कारण केरळपासून तर जवळपास पश्चिम महाराष्ट्रापर्यंत एक ट्रफ अस्तित्वात आहे. काल जे वातावरण पूर्णपणे सांगली, सातारा, कोल्हापूर भागामध्ये होतं ते आज थोडं दक्षिणेला आहे, परंतु सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या काही तालुक्यांमध्ये त्याचा प्रभाव आज देखील आहे. त्यामुळे या ठिकाणी आज देखील मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह हलकं वातावरण तयार झालेलं आहे. थोडं कर्नाटकच्या भागात जास्त तर महाराष्ट्राच्या भागात कमी अशा प्रकारचं एक हे वातावरण आहे. आणि जवळपास आपण हेही बघतो आहोत की जवळपास केरळपासून तर पश्चिम महाराष्ट्रापर्यंत हे वातावरण तयार झालेलं आहे. आपल्या दररोजच्या हवामान अंदाजामध्ये आपण उच्चतम तापमान या संदर्भात अंदाज देत असतो. उद्या 24 तारखेला देखील मराठवाडा विदर्भामध्ये 42 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान राहण्याची शक्यता कायम आहे. आपण बघतो की 25, 26, 27, 28 तारखेला देखील हे वातावरण आहे, परंतु 28ला काहीसं तापमान कमी होतं. याचा अर्थ 28 नंतर पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होऊ शकतं. मात्र पुन्हा 29ला तापमान वाढतंय, 30लाही तापमान वाढतंय. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये किंवा थोडं वाशिम हिंगोलीमध्ये 45चा पारा ओलांडण्याची शक्यता या ठिकाणी दिसते. त्यामुळे जास्त तापमानाचा भाग नांदेड, वाशिम, हिंगोलीच्या परिसरात निर्माण होऊ शकतो. जवळपास हे तापमान 3 मेपर्यंत कायम उष्णतेची लाट ठेवणार आहे. GFS मॉडेलनुसार सध्या उत्तर भारतातला WD कमजोर झाला आहे. अतिपूर्वेकडे एक थोडं WDचा प्रभाव आहे. थोडं केरळमध्ये अजूनही ट्रप कायम आहे. केरळची ट्रप थोडी गोव्याच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे 25 तारखेला. आपण बघतो की पूर्वेकडील वातावरण थोडं भारताच्या दिशेने सरकायला सुरुवात होईल 26 तारखेला. तर केरळमधील वातावरण देखील तेलंगणा आणि कर्नाटकच्या भागात वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो की 27 तारखेला पूर्वेकडील वातावरण थोडं विदर्भ, मराठवाडा कर्नाटक आणि तेलंगणा, छत्तीसगड असं वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो पूर्वेकडून वातावरण वाढतंय, थोडं विदर्भ, छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा, कर्नाटक, केरळ या भागातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पूर्वेकडील वातावरण जवळपास उत्तर प्रदेशपर्यंत किंवा छत्तीसगडपर्यंत पुढे सरकणार आहे. झारखंड आणि पश्चिम बंगालमध्ये 29 तारखेला फार मोठं पावसाळी वातावरण राहील. आपण तीच परिस्थिती 30 तारखेला बघतो. 31 तारखेलाही छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, ओरिसा या भागराज्यात पावसाचं वातावरण असणार आहे. एक नव्याने WD उत्तर भारतात सक्रिय होण्याची शक्यता आहे. छत्तीसगड आणि ओरिसामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. 3 तारखेला आपण बघतो की एक वेगळ्या प्रकारचं WDचं वातावरण, एक पूर्व भारतामध्ये, एक उत्तर भारतामध्ये आणि थोडं महाराष्ट्रामध्ये देखील पावसाळी परिस्थिती 3 तारखेच्या दरम्यान वाढण्याची शक्यता आहे. आणि भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती मान्सूनपूर्व अशा स्वरूपाची असणार आहे. आपण काल सांगितल्याप्रमाणे आज देखील थोडं पश्चिम महाराष्ट्र यामध्ये खास करून सांगलीच्या काही भागात, सोलापूरच्या काही भागात, कोल्हापूरच्या काही भागात, साताऱ्याच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसाचं हलकंसं काही तुरळक भागात वातावरण आहे. हे वातावरण 25 तारखेला आहे, कारण कर्नाटकमध्ये पावसाळी परिस्थिती ECMWF मॉडेलने वाढण्याचा अंदाज दिला आहे. 26 तारखेला देखील कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये पावसाळी वातावरण वाढत आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात वातावरण 26लाही असण्याची शक्यता आहे आणि दोन्ही समुद्रात बाष्प वाढत आहे. 27 तारखेला पूर्व भारत ते केरळपर्यंत एक ट्रप विकसित होण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी असं बघतो की जवळपास मोठा भाग हा ट्रप लाईनमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. आपण 28 तारखेला बघतो की हे पावसाळी क्षेत्र पूर्वेकडून अधिकाधिक भारतीय भागामध्ये सरकण्याची शक्यता आहे. 29लाही यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.
30 तारखेला देखील यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. यास खास करून आपण बघतो छत्तीसगड, ओरिसा, झारखंड, पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश या राज्यांबरोबरच पूर्व विदर्भ, केरळ या राज्यांमध्ये देखील पावसाळी परिस्थिती आंध्र प्रदेशपर्यंत असणार आहे. भारताच्या अनेक राज्यांमध्ये आपल्याला पूर्वेकडून किंवा दक्षिणेकडून पावसाळी वातावरण तयार होताना बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रावर याचा कमी परिणाम आहे, परंतु स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. 2 तारखेपासून विदर्भ, मध्य प्रदेश, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती वाढेल, कारण केरळपासून जवळपास दक्षिण कोकणापर्यंत ट्रप सक्रिय असणार आहे. आपण मुद्दाम 3 तारखेपर्यंत अंदाज जर बघितला तर भारताच्या अनेक भागामध्ये हे वातावरण वाढण्याची शक्यता आहे. 4 तारखेला देखील गुजरातमध्ये एक स्थानिक पावसाळी वातावरण विकसित होण्याची शक्यता आहे. आपण फार दूरवरचा अंदाज देत नाहीत, परंतु आपण मुद्दाम एक माहिती म्हणून आपण बघूयात की मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये 6 तारखेपासून पावसाचा प्रभाव वाढणार आहे. महाराष्ट्रात 7 तारखेलाही प्रभाव वाढण्याची शक्यता आहे आणि 8 तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये जे पावसाळी वातावरण तयार होणार आहे ते साधारण 5 तारखेनंतर होईल असं दिसतंय किंवा 6 तारखेनंतर सुरू होईल, परंतु त्या दरम्यान देखील स्थानिक वातावरण असणार आहे. म्हणून हे वातावरण जेव्हा आपण अंदाज खूप दूरचे घेतो तेव्हा यामध्ये बदल होत असतो. आणि यामध्ये महत्त्वाचं निरीक्षण असं आहे की आपण बघतो की जसं महाराष्ट्रावर पावसाळी वातावरण आहे तसंच इथे बंगालच्या उपसागरामध्ये, इथे अरबी समुद्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. म्हणजे ही एक प्रकारची अनुकूल स्थिती आहे. आणि आपल्याला माहिती आहे की 15 ते 20 मेच्या दरम्यान मान्सून प्रत्यक्ष सक्रिय होत असतो आणि मग याची सुरुवात अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेकडून होत असते. हळूहळू तो अंदमान निकोबार बेटांकडे 20 मेपर्यंत पोहोचतो आणि नंतर त्याची भारतातील पुढची प्रगती सुरू होते. परंतु त्या अगोदर जो पाऊस होतो त्याला मान्सून पूर्व पाऊस म्हणतो आपण आणि मध्य भारतावर त्याची सुरुवात ही 6-7 तारखेपासूनच होईल असं दिसतंय. मात्र जेव्हा आपण हे अंदाज 7 तारखेपर्यंत पुढे घेतो तेव्हा आपल्याला महाराष्ट्रात स्थानिक वातावरण वाढताना बघायला मिळतंय. आता हेच आपल्याला उद्या याहीपेक्षा अधिक वाढलेलं बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात आता सतत स्थानिक वातावरण राहणार आहे, त्यामुळे अधूनमधून हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. परंतु आपण थोडं 6 तारखेपासून आपण थोडं 6 तारखेपासून जर अंदाज घेतला तर आपल्याला उत्तर महाराष्ट्र किंवा विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण वाढताना दिसतंय 6 तारखेला आणि 7 तारखेला तीच परिस्थिती राहील. थोडी दुपारनंतर 7 तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता मॉडेल दाखवू लागले आहेत. याचाच अर्थ असा होतो की पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण नांदेडच्या दक्षिणेला बघतो तर 1001 हेक्टापास्कल आणि विदर्भामध्ये 1004 आणि 1005 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. एवढा कमी हवेचा दाब जेव्हा होतो तेव्हा साहजिकच हवेचा दाब कमी झाला की तिथे ढगांची निर्मिती होते आणि बाष्पयुक्त ढग हे समुद्रांकडून किंवा वारे खेचले जातात. पर्यायाने पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. त्यामुळे 6-7 तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा मान्सून पूर्व पाऊस आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.